तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. ताकाला येऊन मोगा लपवण्यात काही अर्थ नाही, चंद्रकांत दादांनी पलूसच्या सभेत घेतले पुणे पदवीधरांच्या भावी उमेदवारांचे नाव. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप रस्सीखेच सुरू आहे. अशातच भाजपने विद्यमान आमदार अरुण लाड यांचे चिरंजीव शरद लाड यांना पक्षात घेऊन उमेदवारीचा शब्द दिला. त्यानंतर आता सांगलीचे पालकमंत्री आणि राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनीच लाड यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. ताकाला जाऊन मोगा लपवण्यात काय अर्थ नाही, असं म्हणत मंत्री पाटील यांनी पुणे पदवीधरांचे भावी उमेदवार असा शरद लाड यांचा उल्लेख करत एक प्रकारे उमेदवाराची घोषणाच केली. सांगली जिल्ह्यातील पलूस येथे आयोजित भाजप कार्यालयात आणि पक्षप्रवेशाच्या मेळाव्यात ते बोलत होते. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीमधील सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. वास्तविक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे विद्यमान आमदार अरुण लाड आहेत, तर महायुतीमध्ये ही जागा भाजपकडे आहे. भाजपच्या या जागेवर राष्ट्रवादीने आत्तापासूनच दावा केला आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी भैया माने हा अश्वमेध सोडल्याचे जाहीर केलं होतं, तर दुसरीकडे भाजपकडून आमदार अरुण लाड यांचे चिरंजीव शरद लाड यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी देण्याचा शब्द देण्यात आला होता. पुणे पदवीधर मतदारसंघातून 2014 दरम्यान झालेल्या निवडणुकीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील विरुद्ध राष्ट्रवादी माजी खासदार श्रीनिवास पाटील यांचे चिरंजीव सारंग पाटील यांच्यात लढत झाली होती. मात्र उमेदवारी न मिळाल्याने आमदार अरुण लाड यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. पण या निवडणुकीत चंद्रकांत पाटील विजयी झाले होते. त्यांना 62 हजारांच्या आसपास मतदान झालं होतं, तर सारंग पाटील यांना 59 हजाराच्या वर मतदान झाले, तर अरुण लाड यांना 25,000 इतके मते मिळाली होती. अवघ्या 2 हजारांच्या फरकाने भाजपने ही जागा राखत चंद्रकांत पाटील विजयी झाले होते. विशेषतः म्हणजे अरुण लाड यांनी घेतलेली 25,000हून अधिक मते लक्षणीय होती. त्यामुळे लाड यांच्या बंडखोरीचा फटका बसल्याने राष्ट्रवादी काँग्रेसला पुणे पदवीधर मतदारसंघात बसला होता. यावेळी सम्राट महाडिक, शरद लाड, सर्जेराव नलवडे, रामानंद पाटील यांची भाषणे झाली. यावेळी संजय येसुगडे, गणेश नलवडे, दिगंबर पाटील, मिलिंद पाटील, पैलवान रणजित निकम, प्रशांत दमामे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत सुरेंद्र चौगले यांनी केलं, तर आभार संदीप मोरे यांनी मानले.
लोकांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. एक अतिशय चांगलं प्रशस्त पलूस भारतीय जनता पार्टीचं कार्यालय झालं. त्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आणि प्रचंड मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर बरीच मंडळी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचा उल्लेख करण्याच्या ऐवजी दोन तीन प्रमुख नेत्यांचा मी उल्लेख करतो आणि अतिशय थोडक्या वेळामध्ये, कमी वेळात जास्त बोलण्यासाठी मी प्रसिद्ध आहे, त्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये मी भाषणाला सुरुवात करतो. प्रामुख्याने व्यासपीठावर सर्जेराव अण्णा नलवडे उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये नव्याने प्रवेश केलेले आणि पदवीधरचे भावी उमेदवार भारतीय जनता पार्टीचे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. ताकाला जाऊन भांडं मला लपवता येत नाही, त्यामुळे हे नोंदणी करतायत, नोंदणी करतायत, ते नोंदणी करतायत, ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्याची अधिकृत घोषणा दिल्लीहून होईल तेव्हा होईल, परंतु असे शरद भाऊ लाड उपस्थित आहेत. जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अतिशय दमदार पहल.